नमस्कार मंडळी, मी अर्चना तुम्हा सर्वांचं Home Cooksमध्ये स्वागत करते आणि आज आपण Home Cooksमध्ये बनवणार आहोत नवरात्री स्पेशल फराळाची खीर. तर मंडळी, रेसिपी अगदी साधी सोपी आहे आणि इन्ग्रेडियंट्स तर अगदी घरचे वापरलेले आहेत, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुम्हाला जर का ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, त्याचसोबत चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आता वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. इथे खीर बनवण्यासाठी आवडीप्रमाणे सुकामेवा घ्यायचा आहे. मी इथे बदाम, पिस्ता आणि काजूचे काप घेतलेले आहेत. आता यामध्ये तुम्हाला आणखीन काय वाढवायचं असेल तर तुम्ही नक्की वाढवा. यानंतर एक मूठभर sabudana मी तीन ते चार तास पाण्यामध्ये भिजत घातला होता आणि याचा अलगद बोटाने पीठ होतं एवढं sabudana भिजवून घ्यायचा आहे. यानंतर इथे खिरीमध्ये मी साखर न वापरता गुळाचा वापर करणार आहे. आता इथे मी सेंद्रिय गूळ असतो तो वापरणार आहे आणि जितका गरजेला लागणार आहे तेवढाच घ्यायचा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सुरुवातीलाच खिरीमध्ये आपण गूळ वापरू शकत नाही, तर तो कधी वापरायचा हा मी रेसिपी जशी पुढे जाईल तशी मी तुम्हाला सांगणार आहे. त्यानंतर इथे मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. आता हे दूध तुम्ही फुल फॅट घेतलं तरीसुद्धा चालेल आणि तापवलेलं असेल तरीसुद्धा चालेल. यानंतर इथे तूप घेतलेलं आहे, तर आपल्याला दोन तीन चमचा तूप लागणार आहे आणि तुमच्या आवडीप्रमाणे तुपाचा वापर कमी जास्त करू शकता. खीर बनवण्यासाठी जाड बुडाचं भांडं घ्यायचं आहे. हे गॅसवरती मध्यम गरम झालं की दोन चमचा यामध्ये तूप घालायचं आहे. तूप वितळलं की यामध्ये जो आपण सुकामेवा ड्रायफ्रूट घेतलेले आहेत ते सगळे यामध्ये घालायचे आहेत आणि थोडे परतायचे आहेत. ड्रायफ्रूट तुपात परतल्यानंतर यामध्ये sabudana सगळा घालून घ्यायचा आहे आणि तुपावरती अगदी एक मिनिट याला परतून घ्यायचा आहे. तुम्ही इथे पाहू शकता की कधी कधी तुपामध्ये जेव्हा आपण sabudana टाकतो तो लगेच त्याचा बिकळे तयार होतात, पण सतत हलवल्यानंतर त्याचे होत नाहीत आणि sabudana लगेचच ट्रान्सपरंट दिसायला लागतो. अगदी मीडियम गॅसवरती एक मिनिट व्यवस्थित sabudana परतून घ्यायचा आहे. इथे एक मिनिट sabudana परतून झालेला आहे. आता यामध्ये दूध घालायचं आहे. तर दूध घालत असताना ते गरम असायला हवं आणि गरम दूध ओतल्यामुळे ते फाटत नाही. दूध घातल्यानंतर एकदम एकजीव करून घ्यायचा आहे आणि गॅस फ्लेम हा मीडियम फ्लेमवरती ठेवायचा आहे आणि याला उकळी येऊ द्यायची आहे. पण याला सतत अधूनमधून हलवायचं आहे कारण खीर खाली करपू शकते. हे बघा, इथे अधूनमधून अशी उसळी येते, त्यामुळे सतत हलवायचं आहे आणि दूध आपल्याला उतू न जाता आटवून घ्यायचं आहे. या ठिकाणी एकूण सात ते आठ मिनिट झालेले आहेत आणि सतत हलवत हलवत खीर शिजवलेली आहे. त्यामुळे यामध्ये जे sabudana घातलेला आहे तो एकसारखा शिजलेला आहे. इथे पाहू शकता, एकदा हातावरती घ्यायचा आहे आणि चुरून बघायचा आहे. जर का sabudana अलगद असा चुरला गेला की समजायचं की खीर शिजलेली आहे.
आता ही खीर आहे ती आपण दाटसर होण्यासाठी दूध आटवून घेतलेलं आहे. पण जर का तुम्हाला कमी वेळात करायचे असेल आणि दूध आटवायचं नसेल तर तुम्ही छोटं मिल्क पावडरचं एक पॅकेट दुधामध्ये मिक्स करून यामध्ये सोडू शकता, त्यामुळे पटकन दाटसरपणा येतो. किंवा एक चमचा कस्टर्ड पावडर यामध्ये तुम्ही मिक्स करू शकता, पण ते जर का तुमच्याकडे उपवासाला खात असतील तरच करा, खात नसतील तर करू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे असंच मीडियम गॅसवरती जेव्हा आपण दूध आटवून आटवून खीर करतो तर त्याची चव आणखीन काही वेगळीच लागते. तर इथे वरून मी आवडीने दोन चमचा तूप घातलेला आहे. जर का तुमच्यात इतकं तूप खात नसतील तर गरजेचं नाही की एवढंच तूप वापरलं पाहिजे. खीर अशी ही एकदम छान लागते. या ठिकाणी खीर छान शिजलेली आहे, दाटसर झालेली आहे. आता वेळ आलेली आहे गूळ घालण्याची, तर गॅस फ्लेम हा बंद करायचा आहे आणि आवडीप्रमाणे इथे गूळ घालायचा आहे. तर मी अगदी छोटी वाटी असते तेवढा गूळ घातलेला आहे, म्हणजे पन्नास ग्रॅम एवढा गूळ घातलेला आहे. आणि गूळ घातल्यानंतर एकदम जास्त गरगर फिरवायचं नाही, अलगद फिरवायचं आहे, कारण दूध गरम असतं आणि गुळामुळे दूध फाटण्याची जास्त शक्यता आहे. त्यामुळे अलगद असं फिरवायचं आहे आणि गॅस बंद करायचा आहे. आणि अशा रीतीने आपली इथे खीर तयार झालेली आहे. तर मंडळी, कशी वाटली माझी फराळाची खीर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आवडल्यास तुम्हीसुद्धा ट्राय करा. आणखीन अशा छान छान रेसिपी तुम्हाला पाहायला आवडतील की नाही हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याचसोबत जर का तुम्ही पहिल्यांदाच चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनल आपला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आता भेटूया अशाच आणखीन एक नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.